येई धरेवरी तोजी गानंत होऊनिया संत जना पायी, होऊनिया संत जना पायी, होऊनिया संत जना पायी. पसरो भुवरी ज्ञानाचा प्रकाश, अज्ञान तमास नुरो ठाव, अज्ञान तमास नुरो ठाव.
उत्तम, ए उत्तम, आता घेऊन ये पाहू चहा.
जी भाई. जी. हा घ्या. आज पूजा लवकरशी आटपली भाईनू, कुठं बाहेर बिहेर जायचं आहे का काय?
नाही रे, आज पाहुणे येणार आहेत आपल्याकडे, म्हणून म्हटलं अगोदरच आपण लवकर आटोपलेलं बरं.
पाहुणं? पर पाहुणं कशा पायी येणार आहे आणि कंच्या गावचं?
अरे थांब थांब, सगळे प्रश्न जर एकदम विचारलेस तर मग उत्तर तरी कोणत्या प्रश्नात देऊ तुला?
तरी तरी ता कावला सकाळच्या वरडतोय परसावा. अहो कितीदा हाकवला जाईनाच गुन्हा. व नारलीवरनं घालवला तर घरावर जाऊन बसतो आणि घरावरनं घालवला तर आंब्यावर जाऊन बसतो. तरी मी विचार करीत होता कोणतरी येणार आहे आपल्याकडं, नाहीतर नाहीतर हा कावला विनाकारण कावकाव करायचा नाही. बघा बघा, ऐकावाच कान देऊन अजून पण कसा कोकालताय ता.
अरे चहा पाण्याची व्यवस्था करून ठेव, असं सुचवण्यासाठी तो आला असेल.
हा आता ह्या बाकी बरोबर बोलला हो भाईनू, पर पाहुणं कशा पायी येणार आहे का नाही सांगितला? नाही म्हणजे त्याप्रमाणे भरण कराया बरा.
अमोल भैयानं नाही का सांगितलं तुला?
काय तर नाही बा, काय बी नाही बोललं म्हणा.
अरे तुला आता घरातील कामाचा जास्त त्रास देणं बरं नव्हे, आणि याकरिता मी आपल्या अमोल भैयाच्या लग्नाचं नियोजन करतोय. हा, आणि त्या निमित्तानं पाहुणे येणार आहेत आपल्याकडे.
काय सांगताव काय भाईनू, अगदी माझ्या मनातला बोलला हा. हा आता येळ दौडू नका, लवकरात लवकर लगीन करून टाका अमोल भैयाचा.
लग्नात लय मजा करायची आहे म्हणा.
मजा? अरे कसली मजा?
अहो कसली म्हणजे अमोल भैयाचं लगीन आणि मजा नाही. भाई नू, तुम्ही कधी माझा नाच बघितला काय हो?
मागे एकदा गणपती उत्सवाच्या वेळी पाहिला होता.
ता नाही ता नाही, ता आपला जाकडी नाच हो. त्याचा म्हणजे हा असा, श्रावण बाळ जातो काशीला जातो काशीला, मात्या पित्याची कावड खांद्याला कावड खांद्याला. त्याला बी नाच म्हणतात. पण आता अमोल भैयाच्या वरातीत मी डिस्को नाचणार आहे. अहो बघा कसा बार उडवून देतात. अहो पाहुणं मंडळी नुसती बघितच राहिली पाहिजे माझ्या पायाकडं आणि माझ्या.
वा छान. अरे अमोल भैया उठला की नाही अजून?
हो ते तर कवाच उठून गेले अंघोलीला. अंघोळ करून आले की पाठवतो चटदिशी.
बर ये.
आता आणि ते दोघं येतात ना, ती दोन बहिणी बारकी
आई बाबा, आज तीन वर्ष लोटली तुमच्या मायेचं कृपाछत्र हरवल्यावर, पण अद्यापर्यंत मी आणि अमोल तुमच्याच आशीर्वादामुळे सावरलो आहोत.
त्यांचं नाव काय?
आता तुमच्याच आठवणीवर जगावं लागतं आम्हाला, आणि त्यापेक्षा मोठा आधार तो तुम्हा दोघांच्या आशीर्वादाचा. आणि आणि त्याच बळावर मी एक शुभकार्य आरंभतोय. आपल्या अमोल भैयाचं लग्न करायचं ठरवलंय मी, आणि हे कार्य व्यवस्थित पार पडू दे हीच तुमच्या चरणी प्रार्थना, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. शारदे, माझ्या संसार लक्ष्मी, माझ्या हृदय स्वामीने तुला कसं बरं विसरेल? अगं तुला विसरलो तर माझ्यासारखा कृतज्ञ कोणीच नाही. माझ्याशी फक्त दोन वर्षाचा संसार केला. तुझ्या दोन वर्षाच्या कालावधीत गृहलक्ष्मी, देवता, मायेची सरिता या साऱ्या रूपाचं प्रतीक म्हणून माझ्या आयुष्यात आली. पण देवाला आणि दैवाला आपला सुलक्षणी जोडा पसंत नव्हता. विधिलिखित निराळच होत. एका अकस्मात झालेल्या अपघातानं माझा सुखात चाललेला सोन्याचा संसार क्षणात मोडून. किती सुंदर कल्पना योजल्या होत्या मी संसाराबद्दल, पण दैवाला ते मान्य नव्हतं. आणि आणि माझ्या संसारातून तू निघून गेली. आणि आणि म्हणूनच शारदे, मी तुझ्या धगधगत्या चितेसमोर शपथ घेतली की तुझ्या मृत्यूनंतर मी पुन्हा लग्न करणार नाही, कुणाच्या मोहजालात अडकणार नाही, अगदी शपथपूर्वक.
तो वरती लाईटिंग धरून
पण पण तू मला एकदा म्हणाली होतीस की आता आपल्या अमोल भाऊच्या लग्नाचं पाहावं, पण ते लग्न पाहायला तू काही मागं राहिली नाही.
कागद वरचं सगळं
सारं काही माझ्या एकट्यावर सोपवलं. पण पण मी निराश होणार नाही. तुझ्या तुझ्या स्मृतीच्या साक्षीनं सर्व काही करायचंय मला.
येते वरात
आणि आणि म्हणून शारदे, मी आपल्या अमोल भैयाचं लग्न करायचं होतं.
आणि तिकडे चालत
आणि शारदे, त्यात मला तुझी सावलीप्रमाणे साथ दे, सावलीप्रमाणे साथ दे. गणराया, या शुभकार्यात तुझा देखील आशीर्वाद हवा. तुझ्या आशीर्वादाशिवाय मी पाऊल तरी पुढे कसे टाकू? देवा पुरवावी हीच माझी मागणी, आस जनी मनी हीच एक, आस जनी मनी हीच एक.
आजकालच्या माणसाकडे एवढा टाइम आहे का घरी बोलायला? आजकालच्या माणसाकडे एवढा टाइम आहे का घरी बोलायला? एवढं बोलणार बोलणं.
भाई.
ये अमोल, आटोपली तुझी अंघोळ आणि न्हारी वगैरे झाली?
हो भाई. हो भाई.
बरं झालं, आज पाहुणे येणार आहेत, त्या निमित्ताने तरी लवकर आटोपला सगळं, नाहीतर अजून अंथरुणातच राहिला असतास.
पण भाई, मी म्हणतो पाहुण्यांना इकडे का बोलवलं आणि ते सुद्धा मुलीला घेऊन? ही प्रथा वेगळी नाही का वाटत तुला? ते बघ, मला तर जरा संकोचल्यासारखं वाटतं.
अरे पण तूच म्हणालास ना की दुकानातील सर्व सामान संपत आलंय आणि ते आणण्यासाठी तालुक्याला जायला हवं, तेव्हा या सर्व गडबडीत आठवडाभर तरी वेळ मिळणार नाही.
बरोबर.
म्हणून म्हटलं अगोदर सर्व जमलं की मी मोकळा झालो या जबाबदारीतून. हा, आणि हे बघ, मी मुलीला इकडं का बोलावलं असं म्हणत होतास ना तू?